बनवण्यासाठी आपण हे 3 कांदे भाजून घेतलेले आहे. मी 3 ते 4 माणसासाठी हा सार बनवणार आहे, जो कड म्हणतो आपण तो. तर तो सार बनवण्यासाठी हे कांदे असे 3 भाजून घेतली मी आणि बाकीचं पण आपण भाजून घेऊ. सार बनवण्यासाठी आपण आता कांदे भाजून घेतलेले आहे, 3 कांदे. आणि आता आपण ह्या हिरव्या मिरच्या ज्या आहे ना त्या भाजून घेणार आहोत. याला मी थोडासा कट लावून घेणार आहे, कारण ह्या भाजताना काय होतं उडतात, तर त्यासाठी आपण असा कट लावून घ्यायचा एक, म्हणजे ह्या उडती नाही, फुटती नाही आणि आपल्या अंगावरती डोळ्यामध्ये वगैरे उडत नाही. त्यासाठी व्यवस्थित असा याला कट मारून घ्यायचा आहे. आणि ह्या सर्व मिरच्या व्यवस्थित त्याच्यामध्ये थोडंसं तेलाचा हात लावून, म्हणजे थोडंसं तेल टाकून आणि अशा भाजून घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या आपल्या व्यवस्थित आता भाजून झाल्या. आपण आता मिरच्या काढून घेऊ. हे बघा, आणि याच्यामध्ये मी काही थोडेसे खडे मसाले घेतलेले आहे, 2-3 इलायची घेतलेली आहे, चक्रीफूल घेतलेलं आहे आणि हे थोडेसे तेजपान वगैरे हे थोडं आपण आता भाजून घेऊ, थोडंसं तेल घालून. 1 मिनिट पण नाही लागत याला भाजायला, खूप पटकन भाजतं. हे बघा, भाजून हे तयार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण थोडेसे धने आणि आपण थोडेसे तीळ पण घालून घेणार आहोत. हे बघा, एक चम्मच भर असे तीळ भाजायला गेलं ना की उडतात, तर पटकन असे भाजायचे आहे आपल्याला तीळ. छान असे तव्यावरती भाजून घ्यायचे खरपूस. आणि हे उडायला लागलं की आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, म्हणजे हे झाकणातच असं तिथेच राहतील उडले तरी पण. आणि जास्त फुल गॅसवर नाही भाजायचं आहे, कमी गॅसवरच भाजायचं आहे. हे व्यवस्थित भाजून झालंय आता आपलं, हे आपण याच्यामध्ये काढून घेणार आहे. छान असं भाजून झालंय. याच्यामध्ये आपण आता खोबरं घेणार आहे भाजून. खोबऱ्याचे आपण लाडू बनवले होते ना, ते लाडूचं आपण वरती काळं काढलं होतं, साधारणतः अर्धी वाटी हे आपण काळ्या भाजीसाठी खोबरं भाजून घेणार आहोत. आणि त्याच्यावर थोडंसं काहीतरी नॉर्मली तेल घातलंय, म्हणजे खोबरं पण पटकन भाजलं जातं.
खोबरं व्यवस्थित आपलं असं ब्राऊन असं भाजून झालं आहे, जास्त काळा पण नाही करायचं आहे आपल्याला, थोडंसं असं ब्राउनिश करायचं आहे. तर हे आपण आता काढून घेणार आहोत. याच्यामध्ये तवा तेलकट झालेला असतोच ना, तर त्याच्यासाठी काय करायचं, तेल वाया पण जात नाही. आणि ही कोथिंबीर असते ना, व्यवस्थित चिरून घेतली मी ही कोथिंबीर. या कोथिंबीरीने व्यवस्थित तवा पण क्लीन होतो. आणि हे असं याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये दळायसाठी आपण 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, तो बारीक कट करून घेतला. आणि ह्या 10 ते 15 पाकळ्या आपण लसणाच्या घेतल्या आणि बाकीचं हे तर सर्व बघितलंच आहे काय काय भाजलं आपण. आता सर्व हे मिक्सरमध्ये घालून आपण दळून घेणार आहोत, सर्व बारीक करून घेणार आहे. आता याच्यामध्ये घरचा जो मसाला असतो ना, हे छोटे चमच आहे, तर हे छोटे 2 चमच आपण घरचा मसाला काळावाला तो घालून घेणार आहोत. आणि आपला हा जो कढीपत्ता मसाला आहे ना, हा आपण 2 चम्मच घेणार आहोत. एकदम छोटा चम्मच आहे हा, पोहे खाण्याचा एकच चमचा भरतो याच्यामध्ये, हा छोटा चम्मच असतो. तर हे जर 2 चम्मच टाकले तर हा पोहे खाण्याचा 1 चम्मच भरतो. तर असं समजायचं का आपला जो रेग्युलर चमच असतो ना, तो 1-1 चमच आपण घेतला आहे. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घेणार आहोत. त्याला फोडणी देण्यासाठी आपण त्याच्यामध्ये 1 मोठा चम्मच तेल घालून घेऊ. भांडं आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये व्यवस्थित तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण हे बघा आमचा ताजा ताजा कढीपत्ता आणि हा माहेरचा असा मोठा वानोळा, एवढा मोठा कढीपत्ता, एवढे मोठे लिंब. आणि चला तर आपण आता फोडणी देऊन घेऊ. तर फोडणी देण्यासाठी आपण आता हा कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्ता तडतडला की आपण थोडंसं लाल तिखट घालून घेणार आहोत. थोडंसं कलरसाठी आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि हळद घालून घेणार आहोत आपण ही साधारण 1 चम्मच. 1 चम्मचला पण थोडीशी कमी येते, तर अजून थोडीशी मी घालून घेतली हळद. आणि त्याच्यामध्ये आपण जो घरचा गरम मसाला आहे तो गरम गरम मसाला आहे तो घालून घेणार आहे मी. हे बघा, हे छोटे चम्मच जे आहे आपले, हे 2 चम्मच साधारण घालून घेतला आहे. आणि आपण याच्यामध्येच मोहरी आणि जिरे घालून घेणार आहोत. हे बघा, ते पण आपल्या घरचे मसाले जे असतात, काळे मसाला किंवा हा गरम मसाला, त्याच्यामध्ये जिरे आधीच वापरलेले असतात, त्यामुळे हे घालणं ऑप्शन आहे, पण मी थोडंसं घातलं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण जे दळून घेतलं आहे, जे वाटून घेतलं आहे मिक्सरमध्ये, एकदम हिरवं दिसतंय मस्त कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्यांचं मिश्रण, ते आता आपण याच्यामध्ये साराचं घालून घेणार आहोत.
छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे तेलामध्ये व्यवस्थित. आता आपल्याला हे मसाला हा परतून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. मसाला छान परतला ना की याची टेस्ट इतकी छान लागते ना, सार तर आमच्या घरामध्ये सर्वांनाच खूप आवडतो. हे बघा, व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. आणि हे आपण आता आहे ना 3 ते 4 मिनिट आपण कमी गॅसवरती हे थोडंसं तेल सुटेपर्यंत याला झाकण ठेवून शिजून देणार आहोत. हे बघा, आपल्याला आता जोपर्यंत तो मसाल्याला तेल सुटतंय ना तोपर्यंत आपण याच्यामध्ये आता सारामध्ये घालण्यासाठी पाणी गरम करून घेणार आहोत. जोपर्यंत त्याला तेल सुटतंय तोपर्यंत आपल्या इथं पाणी गरम होतंय. आपल्या मसाल्याला एकदम छान असं तेल सुटलेलं आहे. हे बघा किती मस्त तेल सुटलंय आणि तेल मसाला पण असा छान शिजला आहे. असं तेल सुटलं आणि मसाला असा छान शिजला की काय करायचं, आपण हे जे गरम करायला पाणी ठेवलेलं असतं ना हे लगेच त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. जेवढी आपल्याला थिकनेस पाहिजे, जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे ना तेवढं आपण याच्यात पाणी घालून घ्यायचं. हे बघा, आणि याला एक उकळी आली की आपण जे कड काढून ठेवलं आहे, जे पुरण शिजताना ना ते पाणी काढून ठेवलं आहे ना ते घालायचं. आणि जी डाळ आपण थोडीशी ठेवली होती ना दळून घालण्यासाठी याच्यामध्ये मिक्सरमध्ये फिरून, तर ती पण मी इथे दळून घेतलेली आहे. याला एकदा उकळी आली की मग हे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. सार आपला उकळलेला आहे आणि जो कड आपण काढून ठेवलेला होता ना, म्हणजे जी पुरण शिजलेलं ते पाणी काढून ठेवलेलं होतं ना, तर त्या पाण्यामध्ये आपण आता हे सार उकळलेला तर त्याच्यात घालून घेणार आहे आणि तेच पाणी परत त्याच्यामध्ये आपण ओतणार आहे. हे बघा, हे ओतलं ना तर हे मग खालचं पाणी पण गरम होतं आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये मग एकजीव होतं. तर हे आपण ओतून घेतलंय आणि जी डाळ आपण ठेवलेली होती ना त्याच्यामध्ये घालायला, ती डाळ पण ही घालून घेणार आहे आपण. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आणि थोडंसं आपण हे पण कोमट पाणी आहे तर हे व्यवस्थित असं मिक्सरचं भांडं धुवून आणि हे याच्यामध्ये काढून ठेवलेलं होतं ते पण व्यवस्थित धुवून आणि त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेतलंय. हे बघू शकता आपल्या साराला इतकी छान अशी तरी पण आलेली आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण दुसरं काहीच नाही वापरलेलं आहे, सर्व जे घरचं आपण घरामध्ये असतं तेच वापरलं आहे याच्यामध्ये. आणि हा आता व्यवस्थित थोडासा कडून असा आणि उकळून छान असा थोडासा आटून घ्यायचा आहे, म्हणजे याची टेस्ट पण खूप छान लागते. आणि याच्यामध्ये ना तुम्ही थोडासा असा एकदम नॉर्मल असा गुळाचा खडा पण घालू शकता. तर मी याच्यामध्ये एक छोटासा असा गुळाचा खडा घालून घेणार आहे.
हे बघा, एकदम असा एवढा एवढासा आहे, एकदम थोडासा, याने काही म्हणजे असं गोड वगैरे असं काही होणार नाही, पण एक चव वाढते. आणि जो आपला साराचा जी आपली ही तरी असते ना, ती एकदम जशी का तशीच राहते शेवटपर्यंत, ती तरी गायब होत नाही. तर त्यासाठी आपण हा एवढा एवढा आपण असा खडा घातलेला आहे गुळाचा. पण तो पण घालणं ऑप्शन आहे, ऑप्शन आहे, तुम्हाला घालायचं तर घालू शकता, नाही तर स्किप पण करू शकता तुम्ही. तयार आहे. आपण त्याच्यावरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि याच्यामध्ये पण काढून घेतला आहे मी इथे वाटीमध्ये सर्व केला आहे. सार एकदम मस्त झाला आहे आपला, करून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, त्याची तरी पण एकदम छान आलेली आहे. आपण याच्यामध्ये तीळ वगैरे भाजून घातले, खोबरं भाजून घातले, त्याच्यामुळे त्याला तेल पण छान सुटलेलं आहे. हवं तेवढंच तेल घातलंय, पण त्याला ती तरी सुटतेच, कारण त्याच्यामध्ये खोबरं तीळ वगैरे वापरलेलं असतं, त्यामुळे बघू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि आत्तापर्यंत माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.